नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पण त्यापूर्वी आजचा व्हिडिओ हा कशा संदर्भातला ते आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय साठ करावं याबाबतचा आजचा हा व्हिडिओ आहे. चला आता व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हटलं ते आता आपण सविस्तरपणे बघूयात. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट हे हाताला लागलं आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याची जोरदार मागणी उपस्थित केली जात आहे. यासाठी राज्य सरकारी कर्मचारी सरकार दरबारी जोरदार पाठपुरावा सुद्धा चालू आहे. सद्यस्थितीला राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष तर दुसरीकडे केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करण्यात आलं. या व्यतिरिक्त इतरही अनेक राज्यातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केलं आहे. महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र राज्यात कार्यरत असणाऱ्या ड संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय देखील राज्य सरकारने साठ वर्ष करण्याचा निर्णय घेतलेला होता. पण आजही राज्यातील अ, ब आणि क या संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष इतके असून यामध्ये आणखी दोन वर्षाची वाढ करण्यात यावी अशी आग्रही मागणी सरकारकडे केलेली आहे. गेल्या सरकारच्या काळामध्ये या मागणीला सर्वाधिक जोर मिळाला आहे आणि तत्कालीन मुख्यमंत्री यांनी या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ अशी ग्वाही सुद्धा दिली होती. पण आजही राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या मागणीवर सकारात्मक निर्णय झालेला नाही. अशी सगळी परिस्थिती असतानाच आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक महत्त्वाचे अपडेट हाती लागला आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे वय आणखी दोन वर्षांनी वाढवले जाणार आहे. सध्या केंद्रीय सरकारने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष इतके असून यामध्ये दोन वर्षांची वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव सध्या केंद्रीय सरकारने कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष इतके असून यामध्ये दोन वर्षाची वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन असल्याची खात्रीलायक बातमीही समोर दिली आहे. याबाबतचा कॅबिनेट प्रस्ताव तयार झाला असल्याचा मोठा दावा मीडिया रिपोर्टने केला आहे. अलीकडील काही वर्षांमध्ये आपली जीवनशैली पूर्णपणे बदलून गेली आहे आणि याचा परिणाम म्हणून आयुर्मान सुद्धा वाढले आहे. सध्या तसेच सध्याच्या संगणकीय युगामध्ये अनुभवी कर्मचाऱ्यांची पण प्रशासनाला मोठी कमतरता भासून येत आहे. हेच कारण आहे की सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याची मागणी आणि गरज अधोरेखित ठरली आहे. दरम्यान Retirement Age वाढवल्यास प्रशासकीय कामकाज अधिक प्रभावीपणे करता येईल आणि अनुभवी कर्मचाऱ्यांचा प्रशासनाला आणि शासनाला अधिक फायदा होईल असा विश्वास सरकारकडून व्यक्त केला जात आहे. यामुळे सरकार दरबारी तयार झालेला प्रस्ताव लवकरच कॅबिनेट बैठकीमध्ये सादर करण्यात येईल आणि या प्रस्तावाला लवकरच मंजुरी मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. दरम्यान केंद्राच्या या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्ष होणार असून याचा केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा लाभ मिळणार आहे. विशेष म्हणजे केंद्रातील सरकारने राज्यांना देखील तेथील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत विचार करण्याचे स्पष्टपणे निर्देश दिलेले आहे. त्यामुळे येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय सुद्धा अठ्ठावन्न वरून साठ वर्ष हे होऊ शकतं. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.